ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आष्टा येथे विहिरीत पडून एका इसमाचा बुडून मृत्यू. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या टीमने मृतदेह काढला बाहेर. महाजनमळा आष्टा येथे विहिरीलगत असलेल्या रामफळाच्या झाडाची फळे काढताना एका इसमाचा विहिरीमध्ये पाय घसरून पडल्याने बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली.
आष्टा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये महाजन मळा आष्टा येथे विहिरीलगत असलेल्या रामफळाच्या झाडाची फळे काढताना महालिंग महाजन हे विहिरीमध्ये पाय घसरून पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालं असून काल दुपारपासून मयत व्यक्ती मिसिंग होते, परंतु विहिरीमध्ये त्यांची टोपी आढळून आली. त्यावरून अंदाज बांधला की मळ्यात असलेल्या विहिरीमध्ये व्यक्ती पाण्यामध्ये बुडाल्याची माहिती पोलीस स्टेशनला दिली. मयताचे नाव महालिंग शिवपुत्र महाजन, वय वर्ष 65, राहणार आष्टा, नगर परिषद जवळ आष्टा असं आहे. काल रात्री 17 डिसेंबर रोजी सायंकाळी आष्टा पोलीस स्टेशनमधून स्पेशल रेस्क्यू फोर्सला याची माहिती दिली. आज दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी 9च्या सुमारास पोलीस व स्पेशल रेस्क्यू फोर्स घटनास्थळी जाऊन 1.5 तासाच्या प्रयत्नानंतर मृतदेह शोधण्यात यश आलं. पुढील तपास आष्टा पोलीस ठाणे करत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे महेश गव्हाणे, कैलास वडर, चेतन माळी, स्वप्नील धुमाळ, अमीर नदाफ, निहाल शेख, बापू शेंडगे इत्यादी घटनास्थळी हजर होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.